खेकड बघा किती मोठा आहे पार.
नदीमध्ये असे खेकडे असतात मोठ्या मोठ्या.
3 पावशेर असन ती एवढी मोठी आहे. हे बघा मस्त झालं.
आता आहे ना निघायला लागणार आहे मार्केटला, कारण तर आहे ना आता जेवायला सुद्धा आहे ना टाइम नाही. हे बघा इतके मासे आहेत.
हे बघा किती मासे.
आजच्याला ना मार्केटला इतकं गिराईक आहे ना, हे बघा पूर्ण मार्केट. आता आहे ना सकाळच्या 8 वाजल्यात आणि आम्ही आलो आता नदीवर. आजच्याला ना इथंच थांबायचं. हे बघा झाड आहे, चिचाचे सावले चांगले. आणि रातपाळीला जाळे लावल्यात. काल संध्याकाळी आहे ना जाळे लावल्यात, बरीचसे लावल्यात आजच्याला. बघू आजच्याला किती मासे भेटतात. हे बघा इंदुरीच्या पुलापाशी आलोय आणि या साईडला जाळे लावल्यात. त्या तिथनं तर पुलापासनं डायरेक्ट तिकडं खालीपर्यंत जाळे आहेत आणि बाकी जाळे आहेत ना पुलाच्या वरच्या बाजूला सुद्धा आहेत. तर ती काढून घ्यायच्यात आणि आजच्याला ना बराचसा उशीर होणार आहे. हे बघा असे कडे कडेने सुद्धा जाळे लावल्यात, बारीक मोठे ना सगळे जाळे लावल्यात. पुलापाशी ना मळे माशांचे जाळे लावल्यात. तर मळे लागतात का बघू आजच्याला. आणि बाकी चिलापी. हे बघा आजच्याला पिंकीने सामान आणलंय घरनं सगळं बनवायसाठी आहे का.
हा.
तर आजच्याला एकदमच भारी रेसिपी असणार आहे. नदीवरती चिलापी तळणार सुद्धा आहे आणि बघू कालवण सुद्धा बनवायचं नाही का, तळायचंय पण आणि कालवण पण बनवायचंय. तर आजच्याला एकदम भारी असणार आहे. इथं जागा पण आहे, थोडं जागा आहे कारण तर अजून तर गवत वाढलेले आहेत, जास्त गवत आहे सगळ्या साईडला. इथं ना थोडं चांगलं जागा आहे, तर इथंच थांबून आहे ना कालवण बनवायचं आहे माशांचं आणि तळायच्यात सुद्धा. आता आहे ना उतरून घेतो मी पाण्यामध्ये, कारण तर जाळे काढायला भरपूर उशीर लागणार आहे.
बघा आता निम जाळ झाल्यात काढून, ते तेवढी झाल्यात बघा. मासे काही एवढे नाही दिसत.
इतके सापडले. अजून बाकी जाळी बारीक बारीक आहे, आता ते आणतोय काढून,
मळे माशाचे जाळे आहे ते काढायला चालल्यात आता त्या साईडला, तिकडच्या साईडला लावल्यात. तर आता ते चालल्यात काढायला.
त्याला जास्त उशीर लागणार आहे.
हा,
बोल तिकडून जास्त आवाज यावा.
त्या जाळ्यांना काढायला लई टाइम लागणार आहे, कारण की बारीक मासे काढायला लई टाइम पण होतोय. मोठे मोठे होते ती जाळी, ती सगळी काढून. हे बघा 2 दगडी आणल्यात, तिकडनं आणल्यात शोधून, आणि एक इथंच आहे. तर आता सरपण बघते मी. आज अनुष्काला सुद्धा आणली संग. आता या साईडला बघते सरपण आहे का. बघा तिकडनं सरपण घेऊन आल्यात, एवढ्या जागेत नव्हता.
बास आहे ना.
हा बस होईन.
चला आणतो जाळे आता काढून.
हे बघा इथं कढई दिलती ह्यांच्या जवळ, तर ती कढईच गेली पाण्यात. तर आता चाललं. हे बघा तांदूळ घेतल्यात, आता भात करून घेते. पहिलं तर चूल पेटवते आणि मग घेते बनवून भात. बघा इथं चूल बनवली. चूल पेटवून घेते पहिलं तर. हे बघा चुलीवरती ठेवलंय का भात झालाय आता. आता उतारून घेते, नाहीतर लगेच जळून जाईन भात. ही बघा चिलापी दिली ह्यांनी, साफ करते पहिलं तर. ही बघा चिलापी साफ झाली, ती तळून घेते. पहिलं तर मसाले लावून घेते. हे बघा इथं मसाले आणल्यात. ह्यो माशाचा मसाला आहे आणि हळद, मिरची पावडर आणि एक अद्रक लसूण पेस्ट ते टाकून घेते माशात. हे बघा मसाले घेतले टाकून, आता ते सगळे मिक्स करून घेते आणि याच्यातच तळणार आहे पातेल्यामध्ये. कढई आणलेली मी, पाणी आणायला दिलती यांच्याजवळ, त्यांच्याजवळ टाकली तर ते पाण्यातच गेली, बुडाली ती भेटलीच नाही. पातेल्यामध्ये तळणार आहे. पातेलं ठेवलंय तापत आणि त्यात तेल पण घेतलंय टाकून. तेल मस्त तापलंय, आता टाकून घेते मासा. बघा एक चिलापीचा पीस झालाय तळून, परत टाकलेत. हे बघा मस्त झाल्यात तळून. आता ठेवते तसंच आणि मग थोड्या वेळाने दाखवते. अजून माशाचं कालवण पण बनवायचं आहे बारके माशांचं. हे बघा पक्षी किती आहे, वटवगळू आहे ते. हे बघा आता जाळी काढत काढत आल्यात. आता हे एवढंच जाळं राहिलंय लास्टचं. लोळ्या दिल ते आणि रावशे दिल, कालवण बनवते. कांदा आणि मिरच्या घेतले कापून बघा. हे इथं मासे, तर त्याचा आता कालवण बनवते. कांदा मस्त शिजलाय, तर त्याच्यात मसाले पण टाकून घेतल्यात. कांदा मसाला, मिरची पावडर, हळद आणि माशाचा मसाला असा टाकलाय. हे बघा. आणि आता तर पावसाचं वातावरण बघा. हे बघा पाऊस तर येणार आहे आता असं वाटतंय. तर पटकेने आता कालवण बनवून घेणार आहे.
खेकड बघा किती मोठा आहे पार. अर्धा किलो असं ना, अर्धा किलो 3 पावशेर. बघा
काळी जरा ते आणि खेकडीची साईज बघा.
किती मोठे आहे ना.
नदीमध्ये अशाच असतात एकदम मोठ्या मोठ्या. दोन बारीक आहेत या इथं पाहिल्या.
हे बघा याच्यात पण 2 आहे आणि ही त्याच्याहून लयच मोठी आहे.
आणि ही खेकड बघा, जाळे ना पूर्ण फाडायला लागणार आहे आता.
कसली डेंजर आहे ती.
नदीमध्ये असे खेकडे असतात मोठ्या मोठ्या आतमध्ये.
3 पावशेर असन ती, एवढी मोठी आहे.
अर्धा किलो असं
अर्धा किलो. नांगुडच बघा ना, जास्त वाटते मला.
किंवा जास्त पण होईल.
त्याचा नांगुडच बघा किती पावशेरचा आहे.
लय मोठे. सोडू का पिशवीमध्ये?
हा सोडा. ही बघा खेकड कसली आहे फार.
आता आहे ना पाण्यातनं बाहेर पण निघून आलोय. आणि बघा जाळ्याच्या पिशव्या सुद्धा आहे ना भरून घेतल्यात. तिकडे आहे ना सगळ्या 3 पिशव्या तर काय आम्हाला इतक्या जाणार काय जाता यायचं नाही. पहिलं घरी ठेवून येणार आहे ते जाळे आणि घरनं आहे ना वजन काटा पाटी ते सगळं घेऊन येणार आहे. आणि मग इथनंच आहे ना मार्केटला जायचं आहे. तर चला पटापट जातोय मी. आता वाजलं 3:30. आता घरी जो असतोपर्यंत आहे ना घरून येस तोपर्यंत 4 ते 4:30 वाजणार आहे. इतका उशीर होणार आहे. परत जेवायचं आहे पण अजून सुद्धा आहे ना पिंकी काढून बनवते. आता जातोय मी घरी पाटक्याने.
कालवण झालंय आता. हे बघा मस्त. तर उतरून घेते लगेच. बघा आता पाटी आणि पिशवी पण घेऊन आल्यात. काटा माप वजन काटा घेऊन आल्यात बघा. आणि आम्ही इथंच थांबलोय आणि पाऊस पण पडायला लागलाय लय.
तिकडे पाऊस आहे ना शेवटी आलाच बघा, लय जोरात पाऊस आहे त्या साईडला. तर या साईडला ना थोडं कमी आलाय. तर घरनं रेनकोट पण आणलाय, अनुष्काला सुद्धा आहे ना आणलाय तिकडे. तर आता आहे ना जेवायला भेटतंय का नाही काय सांगता येत नाही, पाऊस पडायला लागलाय.
पाऊस पडायला लागलाय ना, तर जायला लागेल तसंच.
आता आहे ना निघायला लागणार आहे मार्केटला, कारण तर आहे ना आता जेवायला सुद्धा आहे ना टाइम नाही आणि पाऊस सुद्धा आहे ना यायला लागलाय. कारण तर अजून जोरात जर पाऊस आला ना तर मार्केटला सुद्धा आहे ना जायला जमायचं नाही, नाही का पिंके?
हा चला तर आता पटकन.
त्याच्यामुळे आहे ना निघू आता पाटक्याने. मासे भेटले थोडे ते घेऊन जाऊ. आणि एकदमच भारी बनवलंय कालवण सुद्धा. आणि याच्यामध्ये तळलेली चिलापी आहे ना याच्यामध्ये, दाखव बरं.
हा या इकडं आहे.
तिकडे आहे का?
हा तो डबा तसाच आणलाय.
हा तिकडे आहे. हे बघा हे इतकं भारी आहे, पण आता आहे ना जेवायला टाइम नाही, सगळ्यांना घेऊन जाऊ आपण आणि बघू तिकडं जेवायला असन तर जेवू, नाही तर मग डायरेक्ट घरीच, नाही का डायरेक्ट घरीच जेवू.
हे बघा हा. पाऊस पण लय आलाय बघा ना. तर मासे काढून घेत्यात पटक्यानी.
लय पाऊस आला. घेऊ का काढू?
हा काढा. हे बघा किती मासे.
हे बघा इतके मासे आहेत, नुसते बारीक बारीक आहेत सगळे बघा. लोळे आहेत त्याच्यामध्ये, मळे आहेत आणि वांबी पण आहे त्याच्यामध्ये, सगळे मिक्स मासे आहेत. शिंगट्या सुद्धा आहे ना थोडे असतील. लय मेहनत लागते मासे पकडायला. सकाळी 7:30ला उतरलेलो पाण्यामध्ये, तर बाहेर निघायला ना 3:30 वाजले, इतका उशीर झाला पाण्यामध्ये जण. अजून सुद्धा जेवायला ना टाइमच भेटत नाही. पहिलं तर जाळे ना घरी घेऊन गेलो, त्याच्यानंतर पटकेने आता मार्केटला सुद्धा जायचंय परत. त्याच्यात पाऊस पण आलाय, त्याच्यामुळे ना जेवायला भेटलंच नाही आजच्याला. बघू आता घरी जाऊ डायरेक्ट जेवायला एखाद्या वेळेस. या साईडला सुद्धा ना थोडे मासे आहेत, मोठे मासे आहेत तिकडं. हे बघा त्याच्यामध्ये मोठे मोठे मासे आहेत,
इथं
मस्त मासे सापडल्यात. आणि या साईडला खेकडे आहेत, 3-4 खेकडे. हे बघा आता पिशवी झाले अर्धे.
हे बघा किती मासे आहे. घ्या आता लावून, मी पटकेने आता इथलं आवरते.
बघा मार्केटला सुद्धा ना येऊन पोहोचले आता इतक्यातच. आजच्या माशाला ना लय सगळ्यात जास्त मेहनत लागली आजच्या दिवसाला. चला खाली घे ही पिशवी आणि माशाचे ना मी घेऊन येतो आता खाली. बघा आता ना खाली पण येऊन पोहोचलोय. हे गांजा बघा पाठीमध्ये ना वतून पण घेतलाय पिंकीने, आणि अजून आहे ना बारीक मासे बाकी आहेत, ते सुद्धा काढायच्यात आता. गिराईक तर भरपूर आहे बघा आजच्याला, तुम्हाला गिराईक दाखवतोय. हे बघा
मोठी 50 रुपये पावशेर.
हे कसं ठेवू बरी तिथून होता थोडी.
खेकडा देऊ ना.
इकडे मला पाहिजे ना ताई, मला दे. हो दादा.
कोणतरी एकच घ्या, कोणतरी एकच घ्या. 500 रुपये किलो आहे.
किती भरते ते आता?
काय भरतील ते? 500.
खेकडा 500.
बघा बारक्याच माशांचे ना एक पाटी भरली.
खेकडा देऊ.
अर्धा किलो नाही.
ते सगळे घेते, किती 1 किलो भरते का ते?
सगळे.
भरते सगळे घेते. 1 किलो आहे. पैसे लगेच द्या बरं का.
हो, कसे ते?
तुम्ही घेताय.
बघा इथं सुद्धा आहे ना आताच मासे आल्यात. त्याच्यामध्ये आहे ना कानुशे मासे आहेत आणि दुसरे आहे ना कोळशी पण दिसतात त्याच्यामध्ये. आजच्याला ना मार्केटला इतकं गिराईक आहे ना, हे बघा पूर्ण मार्केट भरलं आजच्याला. इथं सुद्धा बघा पिंकीने वजन केले चिलापी. खाली ना भांड्यामध्ये शिंगट्यात बघा इथं. आता आहे ना मार्केटवरनं घरी पण येऊन पोहोचलं. हे बघा इकडे आहे ना मळे मासे आणल्यात आजच्याला मार्केटवरनं.
ते पण मोठे मोठे. हे
एकदम मोठी साईज आहे माळ्यांची. बघा कशी जबरदस्त मोठी मोठी साईज तुम्हाला दाखवतोय जवळून.
हे बघा मळे किती मोठे मोठे आहे. आज आम्ही आणल्यात कालवणाला.
मार्केटला आहे ना जे नदीवरती मासे होते ना त्याच्यामध्ये हे बघा इतके मोठे मोठे मळे होते आणि हे साईडलाच ठेवलेले आणि आणलं आजच्याला घरी साफ करून आणलं मार्केटवरनच. किती असतील ते पिंके? 1 किलो पर्यंत असतील नाही का?
हा, ते 1 किलो आहे.
हा, 1 किलो असतील. कारण तर मळ्या माशांची साईज तुम्हाला दाखवतो आता. हे बघा प्रत्येक मळ्या माशांची ना साईज ही अशी एकदमच मोठी साईज आहे बघा.
पावशेर मध्ये 5 मळे बसते ते.
हा, लय मोठी साईज आहे माळ्यांची. साफ करून आणल्यात मार्केटवरनच. बघा सगळे मळे ना मोठेच आहेत. तर आता आहे ना इथं बघा पिंकीने घेतले मसाले घेतले टाकून आणि अजून सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये टाकायच्यात ना मसाले.
हा, मसाले टाकायचे आधी.
इथं आहे ना कोथिंबीर घेतली बघा,
मिरची पावडर.
बघा आता आहे ना पिंकीने मासे पण घेतले टाकून. मळे मासे बघा एकदमच मोठी साईज आहे. पूर्ण आहे ना कडे भरले बघा. हे इतके मासे आहेत आजच्याला.
आणि जास्त आहे ना या माशांना हलवायला पण नाही लागायचं, कारण तर आहे ना लगेचच तुटते ते मासे. थोडे ना नॉर्मल असे खालीवर करायच्यात एकच वेळा, नाही तर मग ना तुटते ना. आता तर नाही तुटायचे, थोडे शिजले ना लगेच तुटतात ते. आता ना कालवण बघा शिजतं इथं, कालवण घेतलंय, त्याच्यावरती ना कोथिंबीर सुद्धा टाकून घेतली. फुलकडे भरले आजच्याला माशांनी. आणि नदीवरती ना आजच्याला जेवायला सुद्धा भेटलं नाही, कारण तर पाऊस लय जोरात आलेला, त्याच्यामुळे ना जेवायला अजिबातच जमलं नाही. मस्त भारी भारी आजच्याला बनवलेलं, तरी सुद्धा आहे ना कढई तर पाण्यामध्येच गेली. आणि एकच बारकं पातेलं होतं ना, त्याच्यामध्येच पिंकीने बनवलेलं सगळं काय, भात बनवलेलं पहिला, तर त्याच्यानंतर चिलापी तळलेली, परत कालवण सुद्धा बनवलेलं नाही का पिंकी?
हा, आणि ती कढई पाण्यासाठी दिली ती त्यांना, तरी ती इकडे पण गेली.
एक कालवण पण झालंय हे बघा. आता ना पिंकी बघा भात वाढून घेते. तर एकदमच भारी ताट आलंय हे बघा. आणि सगळे मोठे मोठे मळे आहेत आणि एक चिलापी आहे. आजच्याला ना मासे पकडायला ना सगळ्यात जास्त मेहनत लागली, कारण तर आहे ना पाऊस पण यायचा सारखाच आणि जाळे सुद्धा आहे ना भरपूर होते, मासे सुद्धा आहे ना बारीक बारीक जास्तच भेटलेले आहेत. तर आता आहे ना जेवायला बसलो आम्ही आणि इथून पुढे आहे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही, तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.